नमस्कार. आपल्या सगळ्यांना कल्पना आहे की शेती क्षेत्रापुढं अनेक आव्हानं सध्या आहेत. म्हणजे मोसमी पाऊस आणि मोसमी पावसासारखं बेभरवशाची सरकारी धोरणं, त्याची उदाहरणं आपल्या सगळ्यांना माहिती आहेत. म्हणजे अगदी इथेनॉलवरचे निर्बंध असतील, कांदा निर्यात बंदी असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि यावर्षी तर आपण सगळे दुष्काळाला तोंड देत आहोत. अत्यंत कमी पाऊस झाला, त्याचं वितरण असमान होतं आणि त्याच्यामुळं उत्पादकता घटलेली आहे. शेतीमालाला बाजारभाव नाही आहेत आणि अत्यंत उत्तम अशा पद्धतीची जी जगभरात बाजार व्यवस्था असते शेतीमालाची, तशी व्यवस्था उभी करण्यात आपण सगळे अपयशी ठरलो आहे. तर या असं सगळं मळब शेती क्षेत्रावर दाटलेलं आपल्या सगळ्यांना दिसतंय आणि हे वर्षानुवर्ष सुरू आहे. पण याच्यातून याच्यावर मात करणाऱ्या अशा अनेक गोष्टीसुद्धा भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये घडत्या आहेत आणि या गोष्टींची दखल घेणं, नोंद घेणं, त्याचं कौतुक करणं मला असं वाटतं की अपरिहार्य आहे. आज आपल्या समवेत आहेत सकाळ माध्यम समूहाचे अध्यक्ष आणि बारामतीतील ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे विश्वस्त Prataprao Pawar सर. सर नमस्कार.
नमस्कार.
पवार बंधू सगळे, पवार कुटुंबीय शेतीशी मात्र सतत जोडलेले राहतात आणि आजही ते अनेक वेगवेगळे प्रयोग करतात. हे नातं सर नेमकं कसं आहे?
कदाचित आमची लहानपण म्हणा किंवा जन्म म्हणा किंवा शेतीच्या वातावरणातच गेलं सगळं. म्हणजे मी स्वतः गमतीने सांगतो की मेंढ्या पाळलेल्या आहेत, गुरं गुरं राखली आहेत, दारी धरलेली आहेत, आवड म्हणून, म्हणजे काही कुणी घरात हे कंपल्सरी नव्हतं.
हो,
पण सुट्टीत काय करायचं, तर मग त्या धनगर मुलांच्यावर मला जरा आवडायचं, आमची दोस्ती होती आणि माझा वेळ छान जायचा आणि ते मुलं अतिशय प्रॅक्टिकल असायची, त्यामुळे मला ते त्यांच्यावर जाणं आवडायचं. तर आणि घरात वाचायला खूप असायचं वगैरे. तर या सगळ्या गोष्टीमुळं दर उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये शेतावर जाऊन राहणं हा माझा एक आवडता उद्योग होता. आणि काय होतं की करडईची भाजी असेल, काकड्या असतील, शेतातून तोडून आणा. तर आता मी जसं गमती एकदा म्हटलं की नजर टाकली तर मला कळते भाजी ताजी का नाही आहे, किंवा फळ हे ताजं आहे का नाही आहे, केळे हे जास्त पिकले का नाही आहे. तर ती दृष्टी लहानपणापासून आपोआपच आलेली आहे या सगळ्या वातावरणात वावरल्यामुळं. त्यामुळे शेती हा उद्योग स्वतः मी म्हणजे माझ्या नावाने शेती जरूर आहे, तरी मी शेतकरी त्या त्या अर्थी नसलो तरी पण शेतीच्या बाबतीमध्ये काय चालू आहे याचं थोडंसं ज्ञान आणि तुमचं agrown ह्या दोन दोन गोष्टीमुळे रोजचा संबंध प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्ष येतोच.
आपण माध्यम क्षेत्रात खूप मोठं काम करताय तुम्ही अभिजित पवार सर, पण दुसऱ्या कुठल्याही माध्यमाला agrown वृत्तपत्र सुरू करावं शेतकऱ्यांसाठी असं वाटलं नाही, पण तुम्हाला मात्र ते वाटलं. म्हणजे हे कसं, म्हणजे यात काही व्यवसाय गणित तर दिसत नाही आहेत.
खरं म्हणायला तर याचं सगळे श्रेय अभिजितला जातं. त्यांनी एक साठ सत्तर हजार शेतकऱ्यांचा त्यांनी मुलाखत घेतली आणि त्यांना असंच वर्तमानपत्र काढलं तर तुम्हाला काय हवं आहे आणि काय नको आहे याचा अभ्यास केला आणि त्याच्यातून agrown हा प्रॉडक्ट डिझाईन झाला आणि त्यामुळे तो पहिल्या दिवसापासून आज तागायत. आणि खरं सांगाल तर तुम्ही संपादक लोकांनी सुद्धा त्यात खूप मोलाची भर घातली. कारण कसं आहे, हा जरी विचार जरी असला तरी त्याच्यामागे वाचकाला काय पाहिजे आहे, केव्हा पाहिजे, कसं पाहिजे आहे, कुठल्या भाषेत पाहिजे आहे, कोण योग्य लिहू शकेल, हे संपादक करतात. आणि माझ्या मते हे दोन्हीचं सुसू सूत्राचं जी पण पणा जो आहे पहिल्या दिवसापासून ते आज तागायत तुमच्यापर्यंत, ते यशाचं गमक असं माझं मत आहे.
शेतकऱ्याच्या अंगाने उत्पादकता वाढली, गुणवत्ता वाढली का हा परत वेगळा प्रश्न आहे. गुणवत्ता आपण तितक्या प्रमाणात नाही वाढू शकतो, उत्पादकता चांगल्या पद्धतीने वाढली, पण ही जे माल जो तयार झाला तो विकणारी व्यवस्था मात्र महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये प्रभावी यंत्रणा की ज्याच्यामध्ये शेतकऱ्याला चांगले पैसे मिळतील, मध्यस्थाला जास्त देणारी व्यवस्था उभी राहिली, त्यामुळे या शेतकऱ्याला फायदा मात्र मिळत नाही.
बरं.
उत्पादकता वाढली, फायदा मिळत नाही, तो उद्योजकतेच्या मागं जाऊ शकला नाही, त्याला तिथं चार पैसे कमवायचे हे कळू शकलं नाही. तर यासाठी कसं पुढं जायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं या सगळ्यामध्ये?
माझ्या शेती हा व्यवसाय आहे आणि मग व्यवसाय आम्ही काय करतो, आम्ही रोजचा नफा तोटा बघतो, आम्ही खर्च कसं कमी होईल हे बघतो, आम्ही नफा कसा वाढेल हे बघतो, वाढ कशी होईल हे बघतो, कुठे आपण पैसे खर्च करावे त्याच्यातनं तुम्हाला अधिक चांगला रिटर्न मिळू शकेल हे पाहतो. हे माझ्यामध्ये शेतीत केलं जात नाही. त्यामुळे हे कुठेतरी मूलतः हा एक व्यवसाय हे शेतकऱ्याला पूर्ण कळलं पाहिजे समज. आत्ताच्या सध्याच्या या परिस्थितीत माझं प्रामाणिक मत आहे की सध्याचं सरकार हे त्याला मारणार आहे. मी राजकीय विधान करत नाही, हे माझं व्यक्तिगत मत आहे आणि ते चुकीचं आहे असं माझं मत आहे, कारण ते दोन्हीचा समन्वय साधता येईल असा या मताचा मी आहे. पण अर्थात धोरणकर्ते केंद्र सरकार याच्यामध्ये त्यांच्या ज्या काही चिंता आहेत की त्यांना जे महत्त्वाचं वाटतं त्याप्रमाणे ते वागणार हे शंका नाही आहे. पण या सगळ्या गोष्टीमध्ये शेतकऱ्याचं भलं कुठे होत नाही हे अतिशय स्पष्ट दिसतं.
Centre for excellence farm wise हा जो प्रकल्प आहे की जो मायक्रोसॉफ्टच्या पुढाकारानं उभा राहतो आहे, बाकीच्या सगळ्या संस्था मदत करतायत, तर हा प्रकल्प जो बारामतीमध्ये उभा राहतो आहे हा नेमका काय आहे आणि त्याचा जो मॉडेल फार्मसुद्धा या पद्धतीचं उभं केलं जाते, तर त्यातले बारकावे काय काय ते सांगा, म्हणजे आपल्याला शेतकऱ्यांना मदत होईल समजायला की हा प्रकल्प नेमका कसा आहे आणि मला त्याचा कसा उपयोग होईल.
बरोबर.
हे तुम्ही पाहिलं आहे? पाहिलं आहे. वापरताय? आपलं कोणी मोलकरणीपासून ड्रायव्हरपासून शेतकऱ्यापासून सगळे वापरतात. हे कसं निर्माण झालं याची तुम्हाला काय माहिती आहे का? मला पण नाही. वापरायचं कसं कळतं ना, ॲप कळतं, व्हॉट्सअप कळतं, डबकं कळतं, कर, इतकं सोपं आहे ते. म्हणजे शेतकऱ्यांनी काही डोकं वापरायचं नाही, त्यांनी मोबाईल वापरायचं फक्त, एवढंच. इतकं सोपं आपण करणार आहोत. कारण त्याच्या मागचं म्हणजे तंत्रज्ञान आहे इतकं काय म्हणायचं पुढच्या दर्जाचं आहे की ते माझ्यासारख्याला पण कळत नाही. त्याला जावकरच पाहिजे किंवा तत्सम लोक पाहिजेत. पण हे करताना आपण अत्यंत सोप्या पद्धतीने कसं करू शकू, म्हणजे अगदी सोपं सांगायचं म्हणजे आता पूर्वी आपण कुठे गावात गेलो तर आपण विचारतो, अरे ते अमक्या अमक्याचं गल्ली कुठे आहे सांगा बरं, आपण ते गुगल मॅपवर टाकतो. आता गुगल मॅपच्या मागे काय तंत्रज्ञान आहे ह्याचं तुम्हाला काही घेणं आहे का? नाही. तुमच्याकडे मोबाईल आहे, ते गुगलचं ॲप टाकलं की ते सांगतंय तुम्हाला बरोबर. त्या प्रकारचं तंत्रज्ञान आपण डेव्हलप करतो आहोत आणि त्यात बहुतांशी यशस्वी झालेलं तर हे मी तुम्हाला सांगू शकतो. सतरा जानेवारीला त्याचं कृषी परिषदेमध्ये उद्घाटन होईल आणि तिथे माझे दोन तीन चक्रा जाऊन ते सगळं व्यवस्थित चालले हे मी पाहून आलेलो आहे.
कृषी प्रदर्शनाच्या उद्घाटनाच्या वेळी.
तर कसं आहे की ज्याला मी माझ्या भाषेत सांगायचं म्हणजे की आपण हे स्मार्ट ॲग्रिकल्चर करू शकू का? व्यवसाय करतो पण तो अधिक उत्तम पद्धतीने शहाणपणानं किंवा वेगळ्या पद्धतीने करू शकू का? आणि ते करण्यामध्ये आपलं हित आणि हे निश्चितपणे आहे का? तर आम्ही फक्त तुला शेती करायची ती या पद्धतीने कर एवढंच सांगतो आहे. आता हे करताना त्याला जी काही मदत लागेल ती आपण देणार आहोत. पुढचे दोन पाच वर्षामध्ये मान्सूनच असणार नाही. आता आपल्याकडे हजारो वर्षाची परंपरा आहे, रब्बी खरीप वगैरे अमुक ढमुक सगळ्या गोष्टी. तर मान्सून गेलं करायचं काय? तर त्याचं सगळं आपण काळाच्या पुढे तुम्हाला सांगू शकू की मार्चमध्ये पाऊस पडणार आहे, जूनमध्ये पडणार नाही आहे, डमकं आहे तमकं आहे. तर तुम्हाला पिकाची पद्धत बदलावी लागेल, पिकं बदलावं लागतील आणि ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. दुसरं असं आहे की ज्याला मी म्हणतो की तुम्हाला स्मार्ट पद्धतीने करायचं म्हणजे काय, तर आपण स्व जमिनीचं मातीचं हे करणार आहोत, म्हणजे त्याचे पोत काय ॲनालिसिस सगळं करणार आहोत आणि त्याच्यानुसार तुम्ही शेतात जाऊन उभा राहिलात आणखी त्याचं ॲप तुम्हाला सांगेल की आता तुम्ही ही पिकं घ्या, ही पिकं घेऊ नका, तुमच्या जमिनीमध्ये अमके अमके कंटेंट्स अमके अमके नाही आहेत. ऊस लावला तर तुम्हाला एका पॉईंटला सांगेल की आता त्याला फॉस्फरसची गरज आहे, तुम्ही फक्त फॉस्फरस बाकी काही देऊ नका, ते ते फर्टिलायझर फक्त द्या. म्हणजे तुम्ही जे अनावश्यक गोष्टी घ घालवता की तुम्हाला माहिती नाही आहे, हा उत्पादनाचा खर्च कमी होणार आहे. ते तुम्हाला सांगेल की पाण्याचं ह्याचं पाणी नको, ह्याचं पोट भरलेले, पाण्याची तहान भागली, पाणी देऊ नका, पाणी वाचेल, खतं वाचतील, योग्य वेळी वापर होईल. आणि त्याच्यातनं फायदा असा होणार आहे की जसं आपण एखादं मूल म्हणजे सदृढ मूल असतं, आई त्याला वेळच्या वेळी खायला घालते, पौष्टिक घालते, डंप करते, तसं हे प्रत्येक उत्पादन विशेषतः ऊसाचं, त्यामुळं हा अत्यंत ज्याला म्हणतो पायनिअरिंग एफर्ट म्हणतो किंवा जागतिक दर्जाचा पाय मा पायाभूत किंवा प्र हा प्रकल्प आहे. ह्याचं महत्त्व प्रचंड आहे. दुर्दैवाने मीडियाला किंवा लोकांना हे समजलेच नाही आहे, त्यांना पॉलिटिकल बातम्या हव्यात, हे दुर्दैव आहे. पण म्हणून या सतरा तारखेला जेव्हा हे उद्घाटन होईल त्याच्या आधी ही पार्श्वभूमी तयार करणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ह्याचा समाजातल्या सर्व घटकांना कळावं, त्यापेक्षा विशेषतः शेतकऱ्याला कळावं आणि अगदी लहानातला शेतकरीसुद्धा याच्यातनं फायदा घेऊ शकणार आहे आणि त्याला सहज परवडेल अशा पद्धतीने त्याचा खर्च मी कमी करणार आहे. त्यामुळे त्या दोन चार हजार रुपये खर्च आले तरी दहा हजार मी खर्चच कमी करणार आहे, उत्पन्न दहावीस हजारांनी वाढवणार आहे, त्याचं नुकसान कुठे होणार होऊ शकत नाही. तर हे सगळं त्या farm वाईबमध्ये आपण डेव्हलप केलेलं आहे, यशस्वी पण केली आहे. आणि त्याचं आपण आपण म्हटलं तर अर्पण अर्पण समारंभ आता सतरा तारखेला होईल.
सतरा जानेवारीला आपण करतोय, बरोबर. मार्केट इंटेलिजन्स हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे. आपण agrown मधून पण त्याच्यावर सातत्याने लिखाण करत असतो, शेतकऱ्यांना दिशा दाखवत असतो. तर अशा स्वरूपाची मार्केट इंटेलिजन्स म्हणजे शेत शेतकरी नेमकं काय लावावं, काय लावलं तर त्याला भाव मिळेल, काय लावू नये, कशाची लागवड जास्त झाली, अशा स्वरूपाची काही माहिती या तंत्रज्ञानातून मिळायची व्यवस्था होऊ शकते का?
नाही, झाली आहे.
झाली आहे.
तुम्ही तर होऊ शकतं का विचार, मी म्हणतो झाली आहे. याच्यामध्ये असं आहे की तुम्ही जेव्हा शेतामध्ये उभं राहाल, तुमचं सॉईल कंपोजिशन मला जर तुम्ही अजून करून घेतलं असेल, जे आपण बारामतीतनं सहज करतो, उभं राहिल्यावर तुम्ही विचारू शकता की मला टोमॅटो लावू का कांदा लावू. त्याचे सॉईलच्या अनालिसिस बघून ते वर्कआउट करून सांगतो की तुम्ही कांदा लावा बट टोमॅटो लावू नका, कारण तुमच्या या कंडिशनमध्ये पुढचं जे हवामान आहे ह्या गोष्टी ध्यानात घेऊन हे पीक सगळ्यात योग्य होईल. पण त्याचबरोबर ते सांगतं की देशात इतकं पीक येणार आहे, म्हणजे तुम्हाला देशाच्या भूमीवरती टोमॅटोचं किंवा कांद्याचं पीक किती येणार आहे ह्याचं पण एक माहिती मिळेल, त्याच्यात तुम्ही निर्णय घेणार आहात. म्हणजे योग्य पीक योग्य वेळी योग्य जमीन घेतल्यामुळं तुम्हाला जास्त फायदा होणार आहे. अयोग्य गोष्टी तुम्ही करत नाही आहेत, अयोग्य गोष्ट करू नका ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला मिळेल. आणि त्याचबरोबर तुम्हाला एक हे हे माहिती पण मिळेल की बाबा रे आता हे इतकं इतकं आहे. त्याच्यावर तुम्ही म्हणू शकता बरं ऑलरेडी कांदा सरप्लस आहे, मी कांदा कशाला लावू, मग दुसरं काय करता येईल, मग तुम्ही दुसऱ्याचा विचार कराल. ही माहिती ॲपवरती त्या शेतकऱ्याला मिळणार आहे.
आता कसं होतं की आपण उत्पादन वाढवतो पण त्याची गुणवत्ता काय हे तपासलं जात नाही. मध्यंतरी मी काही साखर कारखानदारांशी बोलत होतो, त्यांचं असं म्हणणं होतं की शेतकरी उसाला शेवटी तोडणीच्या आधी पाणी वगैरे देतात, त्यामुळं आम्हाला पाण्याचे पैसे शेतकऱ्याला द्यावे लागतात. तर आम्ही आता त्या उसामधली रिकव्हरी म्हणजे साखरेचं प्रमाण किती आहे हे तपासतो, तर सुक्रोज, तर ते जर वाढलं नाही तर त्याचा काही उपयोग नाही.
सुक्रोज सुक्रोज
नुसतं मग वजन येतं कारखान्यामध्ये आणि त्यातनं साखर मात्र कमी निघते आणि पैसे मात्र त्यांना तसे द्यावे लागतात. पण काही प्रयत्न केले तर तो सुक्रोज वाढवणं तुम्ही म्हटलं तसं शक्य आहे. तर हे सगळ्या प्रकारच्या शेती उत्पादनाच्या बाबतीत गुणवत्ता वाढ या तंत्रज्ञानाच्या माध्यमातून करणं शक्य आहे का?
हे झालेलं आहे. म्हणजे खरं म्हणाल तर याची सुरुवातच सुक्रोजपासून झालेली आहे. म्हणजे असं की ज्याला आपण इंग्रजी शब्द आहे इमेजिंग अँड अल्गोरिदम, हा दोन शब्द आहेत की त्याच्यातनं तुमचा हा रंग बघून मी सांगतो की ह्याच्यामध्ये बारा टक्के सुक्रोज आहे, हे बघितलं तर मी सांगतो ह्याच्यामध्ये सोळा तेरा टक्के आहे. तर हे जे इमेजिंग अल्गोरिदम आहे हे आपण तंत्र तंत्रज्ञान केले आणि ते बघितल्यानंतर बिलगेट फाउंडेशन लोक चकित झाले की अरे तुम्ही इतके पुढे आहात म्हणून. याचा फायदा असा होणार आहे की प्रत्येक एकर मी तुम्हाला जे सांगतो आहे की त्या एकरामध्ये सांगणार की आदिनाथ चव्हाणांच्या उसाला चौदा टक्के, प्रताप पवारचे नाही, प्रताप पवार चेअरमन असतील तर सेटलाईट सांगेल तुम्हाला की हा ऊस आधी कापायचा. आता हे जर सगळ्या शेतकऱ्यांनी पाळलं आणि शुगर फॅक्टरीनी मान्य केलं की ते करावं लागलं आज त्यात, तर दोन अडीच टक्के रिकव्हरी सहज वाढेल. दोन अडीच टक्के रिकव्हरी वाढण्याचा सर्व दोन हजार कोटीचा फायदा शेतकऱ्यांना होईल. हे हे आपण हे ही पहिली स्टेप आपण केलेली आहे. त्या अनुषंगानं जसं मी तुम्हाला म्हटलं की ह्या ड्रोन्स आणि सेन्सरच्या माध्यमातून आम्ही सांगणार आहोत की पाण्याचा किती वापर करायचा, खताचा वापर किती करायचा, केव्हा करायचा, कुठला नाही करायचा. आज पन्नास टक्के खतं वाया जात आहेत, त्यामुळे तुमचा खर्च कमी होणार आहे. तुमच्या प्रत्येक जसं आपण ड्रीप इरिगेशन थेंबा थेंबाचा उपयोग करतो तसं इथे प्रत्येक ग्रॅमचा आम्ही उपयोग करणार आहोत. त्याच्यामध्ये उद्या नॅनो टेक्नॉलॉजी पण आम्ही आणू, ते नंतर बोलू आपण तो विषय. एकदा तुम्हाला पडलं की अरे लेखाचं एक आपल्याला फायदा देत आहे तर मी आम्ही सांगू ते तुम्ही ऐकाल.
बरोबर.
त्यामुळे आत्ता आमचा उद्देश काय आहे, तुमचा खर्च कमी करणं, तुमचं उत्पादन वाढवणं, तुमची पिकं ही जास्त हेल्दी केल्याला मजबूत होईल हे पाहणं आणि त्याचं त्याला प्र प्रात्यक्षिक स्वतः पाह पाहायला मिळणं की स्वतः अनुभवणं, हे पहिलं हे हा पहिला टप्पा आहे.
गुणवत्ता वाढ गुणवत्ता वाढवणं.
जसं आपण ड्रिप इरिगेशनमध्ये बाबा पाणी तुझं तीनपट वाचतं आहे हे पटवून दिलं तरी शेतकरी ते वापरायला सुरुवात केली, तसं हे तंत्रज्ञान वापरल्यामुळं तुमचं सुक्रोजची कंट्रोल चांगला येतो, जे तो शुगर फॅक्टरीला फायदा होणार आहे, शेतकऱ्यांना अल्टिमेटली भाव मिळण्यामध्ये फायदा होणार आहे. ऊसाचं उत्पादन वाढण्याची शक्यता नव्वद टक्के आहे, पण मी त्याच्यावर आता क्लेम करत नाही कारण आम्हाला वर्षा वर्षाचा अवधी पाहिजे. चिन्ह स्पष्ट दिसत आहेत. ते झालं तर तुम्हाला एका एकरी दीडपट उत हे उत्पादन मिळेल, म्हणजे तुम्हाला भाव
वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट बरोबर पण आपण या या संदर्भात काम करतोय.
आपोआप हो. आणि हे फळफळांमध्ये आहे, भाजीपाल्यांमध्ये आहे.
आपली भाजीपाला काही फळफळावं ही रेसिड्यू फ्री आणि पेस्टिसाईड फ्री असतील, त्याचं समाजाच्या आरोग्याला उपयोग होईल.
हो.
कारण आम्ही पेस्टिसाईड खातो आहे का भाजी खातो आहे कळत नाही आहे. तो फाय समाजाचा फायदा. आज जुन्नरमध्ये शेकडो लोक कॅन्सरने आजारी आहेत because ह्या भाजीपाला विक्रीमुळे आणि खाण्यामुळे, ते निघून जाईल. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाचे प निर्यातीचं दालन उघडं होईल. तुम्ही जे मार्केटचा प्रश्न म्हणता आहात, फक्त ह्या केंद्र सरकारने त्याला बंदी घालता कामा नये. <laughs>
नाही, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे सर. म्हणजे तुम्ही आता त्याचा उल्लेख केला आणि मध्यंतरी agrown मध्ये पण आम्ही बातमी, रासायनिक खतांचा वापर वेगाने वाढतोय आणि महाराष्ट्रामध्ये दरवर्षी वाढत चालला आहे आणि त्याचा एक म्हणजे खर्च तरी वाढतोय पण शे लोकांच्या आरोग्यावर पण त्याचा दुष्परिणाम होतोय.
तो कमी होईल, तो कमी होईल.
आणि रेसिड्यू फ्री फार्मिंग करायचं म्हटलं तर मग त्यासाठी खूप वेगळ्या महागड्या काही गोष्टी वापराव्या लागतात, ते सगळ्या शेतकऱ्यांना परवडत नाहीत. तर या तंत्रज्ञानामध्ये अशा काही स्वस्त सुविधा आहेत की की ज्या वापरून मी रेसिड्यू फ्री फार्मिंग आणि तशा पद्धतीचे प्रोड्यूस मी काढू शकू, माझा खर्चही वाचेल आणि ग्राहकाला पण मी चांगलं उत्पादन देईन, असं करता येणं शक्य आहे का?
कसं आहे, जसं आपल्या धर्मात सांगतात ना, उपासाला खाऊ नका काही, पोटाला विश्रांती द्या किंवा हलकं खा, एक बदल म्हणून तुम्हाला शरीराला ते उप आवश्यक आहे. तसं आम्ही तुम्हाला सांगू शकणार आहोत की बाबा रे, तुझी जमिनीची कंडिशन आत्ता अशी अशी, तुझी तब्येत अशी अशी आहे, तू हे कर, त्याच्यात तुझं कार्बन वाढेल, हे करून तुझं उत्पादन वाढेल, तू आता हे पीक घे याच्यानंतर, त्याच्यामुळे तुझी जमिनीचा कस आपोआपच सुधारणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी झाल्यामुळं तुम्हाला खताची रिक् आज गरज जी आहे ती शंभर किलो वापरत असेल तर कदाचित पन्नास पंचवीस किलोच वापराल. जसं पाण्याचा थेंब, ड्रिप इरिगेशनची आपण याची तुलना करूया की प्रत्येक थेंबाचा तुम्ही उपयोग करणार आहात आणि ते थेंब तिथंच गेल्यामुळे तुमचं तण वाढत नाही आहे, तर तण काढायचा खर्च तुमचा वाचणार, ते तण तुमचं शेतीतलं मटेरियल खातं ते तो तुमचं वाचणार आहे. हे जसे ड्रिप इरिगेशनचे फायदे आहेत तसे या आर्टिफिशियल इंटेलिजन्स प्रयोगशीलतेचे किंवा ज्ञानाचे उपयोग होणार आहेत. आणि त्याच्यामुळे हा एक ज्याला आपण gamechanger म्हणतो, शेतीच्या बाबतीमध्ये हा आमूलग्राम बदल होणार आहे, हा एक नवीन टप्पा येतो आहे असं तुम्ही समजा. जसं आम्ही गमतीने म्हणतो, गमती म्हणण्यापेक्षा वस्तुस्थिती आहे की इंडस्ट्री फोर रेव्होल्युशन म्हणजे काय, पहिल्यांदा आपण हाताने घोड्याने काम करतो, मग ते ट्रॅक्टर हे मशीन्स आली, त्याच्यानंतर मग तुमचे कॉम्प्युटर्स आले आणि आता हे आर्टिफिशियल इंटेलिजन्स ह्या गोष्टी आल्या, त्याला इंडस्ट्री फोर म्हणतो आपण, की इंडस्ट्री फाईव्ह म्हणतो. हे जसे टप्प्याटप्प्याने सुधारणा टेक्नॉलॉजीमुळं याच्यात होत गेल्या, तीच परिस्थिती आता शे शेती उद्योगामध्ये येते आहे. आणि त्याचं म्हणजे जे म्हणायचे पायाभूत का काम ह्या आम्ही चौघांनी बारामतीमधनं केलेलं आहे.
शंभर टक्के आपलं सगळ्या पवार कुटुंबियाचं त्याचं योगदान खूप मोठं आहे या संदर्भात. मला सर आणखीन एक आपल्याला विचारायचं आहे की उत्तम समाज घडवायचा असेल तर शिक्षणसुद्धा उत्तम असायला पाहिजे आणि विशेषतः कृषी शिक्षणाच्या बाबतीत बोलायला गेलं तर आपल्याला तसं काही आशादायक चित्र दिसत नाही आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये चार ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज आहेत, एक पशुविज्ञान विद्यापीठ आहे, अनेक ॲग्रिकल्चर कॉलेजेस खाजगी आहेत, सरकारी आहेत, पण तिथला अभ्यासक्रम मात्र अजून पंधरा वीस वर्षापूर्वीचा जुना आहे किंवा त्या पद्धतीनं अजून आपली सगळी वाटचाल चालली आणि त्याच्यामध्ये बदल होताना दिसत नाही आहे. आणि त्यातून जी मुलं तयार होत आहेत ती मात्र आपल्या उद्योगाला मात्र ती काही उपयोगी पडतील अशा स्वरूपाची नाही आहेत. त्याच्यावर परत उद्योगांना काम करावं लागतं आणि मग त्यांना याच्यामध्ये घ्यावं लागतं. तर हे तुम्ही शिक्षण क्षेत्रात पण काम करता, इंजिनिअरिंग तुम्ही स्वतः आहात इंजिनियर, इंजिनिअरिंग मगाशी म्हणलं तसं सी ओ पीमध्ये तुम्ही काम केलं, ती संस्था अत्यंत उच्च लेवलला नेऊन ठेवली तुम्ही. बारामतीमधलं ॲग्रिकल्चर कॉलेज आता नेदरलँडशी टायअप करतं, इस्रायलशी करते, त्यांच्यावर काम करते, पण हे सगळीकडे होत नाही सर.
पण विद्यापीठ
तर काय करायला पाहिजे?
नाही, कसं आहे की मी तुम्हाला एक छोटंसं उदाहरण सांगतो. तुम्ही जर युरोप आणि अमेरिकेमध्ये गेलात, तिथले जे विद्यापीठ आहेत तिथले जे त्या डिपार्टमेंटचे प्रमुख असतात ते स्वतः शास्त्रज्ञ आणि तो स्वतः धंदे बिझनेसमॅन असतो. म्हणजे तो रिसर्च किंवा संशोधन कामं आणतो, त्याचे त्यांना चार्जेस लावतो इंडस्ट्रीजला आणि त्याच्यातनं विद्यार्थ्यांचं प्रशिक्षण, स्वतःचं ज्ञान वाढवणं आणि डिपार्टमेंटला पैसे, त्यातनं तो त्याचं डिपार्टमेंट चालवतो. आपल्याकडे हा विचारच डोक्यामध्ये नाही आहे. आता विद्यापीठांचा विषय काढला, माझा एक जुना आग्रह आहे की अरे तुमच्याकडे हजारो एकर जमीन आहे, तुम्ही शेती करा, तुम्ही मार्केटिंग करा, तुम्ही तुमचं प्रॉफिट लॉस करा आणि त्यातनं तुमची इंडस्ट्री चालवा, तुम्हाला बेसिक मटेरियल दिलेलं आहे. हे होईल तेव्हा ते लोक प्रॅक्टिकल होतील. आत्ता कसं आहे की सरकार पैसे घालतं आहे, पगार देतं आहे, पोरं शिकली आनंद आहे, नाही शिकले आनंद आहे. बहुतांशी डेव्हलपिंग कंट्रीज म्हणजे प प आपल्यासारख्या देशांमध्ये शिक्षण का मागं आहे? ते म्हणलं की ज्या प्राध्यापकाने हे लिहिलं असतं तो कधी ते त्याचे तो लिहायच्या आधी तीस वर्ष शिकलेला असतो, ते पुस्तक पुढची तीस वर्ष वापरलं जातं. <laughs> त्यामुळे विद्यार्थ्याला जे ज्ञान मिळतं ते साठ वर्ष जुनं असतं. म्हणून त्या शिक्षणाच्या बाबतीमध्ये कुणाचं समाधान नाही आहे, ते बरोबरच आहे.
तर मला तुम्हाला एक विचारायचं आहे की ही अनेक आव्हानं शेतीपुढं आहेत, तर आपण अशा स्वरूपाचं तंत्रज्ञान वापरलं तर येत्या काळामध्ये आपण कुठं असू, आणि आपण जर नाहीच वापरलं, आपण आहे तसं राहायचं ठरवलं तर मग कुठं जाऊ?
तुम्हाला खड्ड्यात जायचं आहे का तुम्हाला डोंगर चढायचा आहे, हा प्रश्न आहे. ही तुम्हाला संधी आहे. हे इतके दिवस माहीत नव्हतं, मान्य, तुम्ही नाही वापर केला. आता माहिती झालेलं आहे, तो स्रोत तुमच्याकडं अशी गंगा आलेली आहे, तर ते म्हणलं की ती गंगा आली पण मी त्याचं पाणी वापरणार नाही, तर हा दोष तुमचा आहे.
हे ज्ञान आम्ही तुमच्या दाराशी आणतो आहोत, त्याचा वापर न करणं हा हे दुर्दैव आहे, हे तुमचंही दुर्दैव ठरू शकणार नाही, तर मग हे करू नका.
मला असं वाटतं की अशी काही किरणं आहेत बारामती ॲग्रिकल्चर ट्रस्टनं ज्या पद्धतीचे पावलं उचलले आहेत आणि शेतीला पुढे न्यायचं एक व्रत त्यांनी घेतलेलं आहे आणि येत्या सतरा जानेवारीला कृषकमध्ये त्याचं अनावरण होत आहे या प्रकल्पाचं, farm प्रकल्पाचं, आणि महाराष्ट्रभरातल्या शेतकऱ्यांना, देशभरातल्या शेतकऱ्यांना दिशादर्शक ठरेल अशा स्वरूपाचा हा प्रकल्प आहे. मला असं वाटतं की हे खूप वेगळा बदल आहे. महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी सुद्धा आवाहन करेन, agrown तर्फे सुद्धा मी आवाहन करेन की आपण जरूर या प्रदर्शनाला भेट द्या आणि हे जे नवीन तंत्रज्ञान येऊ घातलेलं आहे त्या तंत्रज्ञानाचा लाभ घ्यायला तुम्ही सज्ज व्हा. आणि हे जर तुम्ही नाही केलं तर येत्या काळामध्ये आपली परिस्थिती आणखीन वाईट होईल, हे मात्र सरांच्या बोलण्यातनं आपल्या सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. या ठिकाणी आपण थांबूयात. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.